फायनली मी 2 दिवस जॉबला दांड्या मारल्या आणि आलो सरळ गावाला. एक दिवस तर काढला, पण म्हटलं आता दुसऱ्या दिवशी काय करायचं? तर मग मी निघालो माझ्या ग्रामदैवताच्या दर्शनाला, मी आणि माझी आत्या. जाता जाता आम्हाला समृद्धी महामार्ग लागला, गावापासून हाकेच्या अंतरावर आहे आणि तिथून तुम्हाला ते पवनचक्क्या पण दिसत असाल. आणि फायनली मी पोहोचलो खेडच्या भैरोबाला. खेड हे गावाचं नाव आहे आणि भैरोबा म्हणजे भैरवनाथाचं स्थान आहे. हे जे पडतं हे तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आणि हे जे आहे बाबा, हे सेवेकरी आहे. यांची मंदिराची चावी यांच्याकडेच असते बाबाकडं. बाहेर माझी आत्या बसलेली आणि तो एक दादा आहे, तो पण तिथेच होता. बाहेरून हे असं मंदिराचं खूप छान असं दृश्य दिसतंय. समोर जे दृश्य ते तुम्ही बघितलं ते खंडेराव महाराजचं, तेच की ते मी आता ते दर्शन घेऊ राहिलो आणि खूप छान असं दर्शन वगैरे झालं. मी आणि माझी आत्या दोघांचंही दर्शन व्यवस्थित खूप चांगल्या प्रकारे झालं आणि दर्शन घेऊन वापिस आम्ही आमच्या गावाकडं परतताना हे दृश्य आहे आणि दृश्यही खूप छान आहे. भावांनो, तसं तर मी रील्सच बनवत असतो, पण पहिल्यांदा मी मिनी ब्लॉग बनवला आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर मी नेक्स्ट टाईम पुन्हा ब्लॉग बनवल. धन्यवाद. Thank you.